श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्या मनातल्या सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याचशाच कमेंट देखील आलेल्या आहेत आणि एक त्यावरती व्हिडिओसुद्धा बनवलेला होता की घरात जर कोणाचा तापड स्वभाव असेल तर नक्की काय करावे, त्या म्हणजे त्या माणसाचा स्वभाव शांत होण्यासाठी, त्या माणसाचं सतत डोकं शांत राहण्यासाठी काय प्रभावी सेवा आहे आपल्या स्वामी समर्थ महाराजांची, यावरती छान असा व्हिडिओ बनवला आणि सगळ्यांना खूप आवडला. पण बऱ्याच जणांना प्रश्न होते आणि त्याचं उत्तर देखील मिळालं मिळालेलं असेल. पण असाच एक व्हिडिओ टाकत आहे की खूप प्रभावी सेवा आहे, अत्यंत प्रभावी सेवा आहे. हा जर तुम्ही उपाय केला त्यासारखं त्यांना ज्यांना शक्य होते तो उपाय करा, पण ज्यांना तो शक्य होत नाही त्यांनी हा उपाय करा. अतिशय प्रभावी सेवा आहे आपल्या स्वामी समर्थ महाराजांची. ही जर तुम्ही सेवा केली तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये फरक जाणवेल. म्हणजे ही सेवा कशासाठी करायची आहे तर ज्या घरामध्ये सतत भांडणं होतात, कटकट होते, म्हणजे नवरा बायकोचं पटत नसेल, नाहीतर एखादा माण म्हणजे घरातल्या व्यक्तीचा स्वभाव खूपच कडक आहे, खूपच मनाविरुद्ध वागतो, तर त्याचं डोकं शांत होण्यासाठी किंवा घरातली कटकट थांबण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. कसं आहे ना, ज्या घरामध्ये सतत कटकट वादविवाद होत असतील त्या घरामध्ये लक्ष्मी राहत नाही. त्याचबरोबर ज्या घरामध्ये स्त्रीचा सुद्धा अपमान होतो, सतत तिला म्हणजे तिचा अपमान केला जातो, तर त्या घरात सुद्धा लक्ष्मी मातेचा वास कधीही राहत नाही. त्यासाठी घरातल्या स्त्रीला मान सन्मान दिलाच पाहिजे. घरातल्या स्त्रीला कधीही असं घालून पाडून बोललं नाही पाहिजे किंवा तिचा अपमान केला नाही पाहिजे. तर ही खूप प्रभावी, सगळ्यात प्रभावी सेवा आहे आणि सगळ्यांना नक्कीच करा आणि त्याचा अनुभव घ्या. तर ही सेवा कशा प्रकारे आहे ते अगोदर बघूया. अत्यंत सोपी सेवा आहे आणि थोडक्यात आहे. तर आपल्या घरामध्ये सगळ्यांच्या स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, मूर्ती असणं अत्यंत गरजेचं आहे आणि असायलाच पाहिजे. आपण जर स्वामी सेवेकरी आहोत तर आपल्या घरामध्ये महाराजांचा फोटो किंवा मूर्ती दोन्हीतून कोणतीही गोष्ट आपल्या घरात असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला ही सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या फोटो किंवा मूर्ती जे आहे त्यांच्यासमोर बसूनच ही करायची आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला संकल्प करायचा आहे, एकवीस दिवसाचा संकल्प करायचा आहे. तर ह्या सेवेला सुरुवात तुम्ही गुरुवारपासूनही केली तरी चालते. तर गुरुवारी ती केली तर चालते, नाही तर कोणत्या प-, चालते, पण कोणत्याही दिवशी तुम्ही सुरुवात करू शकतात. एकवीस दिवसाचा संकल्प आहे. प्रथम तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांसमोर बसायचं आहे. तीन अगरबत्त्या, दोन किंवा तीन, दोन लावा किंवा तीन लावा, अशा अगरबत्त्या लावायच्या आहेत. स्वामी महाराजांना संकल्प करायचा आहे की स्वामी महाराज बघा, माझ्या आयुष्यामध्ये अशा कटकटी आहेत, सरात सतत घरामध्ये वादविवाद होतात, मला खूप असं म्हणजे त्रासदायक मानसिक त्रास देखील होत आहे, असं स्वामी महाराजांना सांगायचं आहे. आणि कायमची ही कटकट माझ्या घरातून जाऊ द्या, म्हणजे जे काही वादविवाद होतात ह्याचा नाश होऊ द्या, संपू द्या आणि आमच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण होऊ द्या, असं स्वामी महाराजांना सांगायचं आणि संकल्प करायचा आहे.
तर संकल्प करताना दोन ते तीन अगरबत्त्या लावायच्या आहेत आणि ग्लासामध्ये एक पाणी घ्यायचं आहे. ग्लास आपल्याला पूर्ण भरून ग्लास घ्यायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोच्या साईडला किंवा मूर्तीच्या साईडला भरलेला ग्लास ठेवायचा आहे, अगरबत्त्या लावायच्या आहेत आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र जाप करायचा आहे. तोपर्यंत म्हणजे किती वेळ करायचा आहे तर अगरबत्त्या पूर्ण शांत होईपर्यंत आपल्याला त्या मंत्राचा स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा जप करायचा आहे. दिवसातून तुम्ही कधीही ही सेवा करू शकतात. माळ हातात नाही घेतली तरी चालते, नुसतं पाण्याकडे बघायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे. कारण पाण्यामध्ये अट्रॅक्शन पॉवर जास्त जास्त असते, म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन पॉवर जास्त आहे आणि ती खेचून घेतं पाणी. त्यासाठी आपल्याला चांगला उपयोग करायचा आहे. तर कारण घरातला वादविवाद टाळायचा टाळायचा आहे, म्हणजेच आपल्या घरातलं वातावरण सुखी समृद्धी ऐश्वर्यानं भरलेलं, त्याचबरोबर घरात वादविवाद नको, माता लक्ष्मीचा वास सतत घरात राहावा आणि घरातलं वातावरण प्रसन्न राहावं याच्यासाठी हा उपाय करायचा आहे. कारण घरातलं वातावरण जर चांगलं असेल, माणसांचं क मध्ये म्हणजे नवरा बायको असो किंवा कोणीही असो, म्हणजे वाद जर झाले नाही तरच घरातलं वातावरण शांत आणि समाधानीचं राहू शकतं. तर ते पाणी आपल्याला काय करायचं आहे, नंतर तुम्ही ते म्हणजे अगरबत्ती शांत होईपर्यंत श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे आणि त्या अगरबत्तीचा जे भस्म आहे थोडासा तो त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. आणि ते पाणी जे व्यक्ती कटकट करते किंवा सतत वाद होतं, एक व्यक्ती काही ना काही कारण काढून घरामध्ये असतेच की ती प्रत्येक गोष्टीला म्हणजे आडवं लावत असते किंवा सतत काही ना काही असं बोलत असते, तर ते व्यक्तीला दिला तरी चालेल. जर ते व्यक्ती खरंच ऐकत नसेल, तसं पाणी घेत नसेल, तर तुम्ही तुमच्या घरातले जे पंप म्हणजे टाकी असो किंवा म्हणजे पाणी पाणी प्यायचं जे हंडा असेल किंवा माठ असेल त्याच्यामध्ये तुम्हाला हा हे पाणी मिक्स करायचं आहे. म्हणजे जे प्यायचं आहे, वापरातल्या पाण्यात नाही किंवा स्वयंपाकातल्या पाण्यात नाही, तर जिथं तुम्ही प्यायचं पाणी ठेवलेलं असतं पिण्यासाठी त्यामध्ये त्या प्यायच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि सर्वांनी हे पाणी प्यायचं आहे. बराचसा म्हणजे प्रभाव पडतो. त्याचबरोबर ज्या काही घरात वादविवाद होते, ज्या व्यक्तीपासून होते त्यालासुद्धा त्याचा अनुभव नक्कीच येणार, कारण अतिशय प्रभावी सेवा आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची. तर तुमच्या घरामध्ये जर हे टाळायचं असेल तर नक्कीच तुम्ही पण ही सेवा करा आणि नक्कीच त्याचा अनुभव घ्या. शंभर टक्के तुमच्या घरातले वातावरण बदल तर होईलच, त्याचबरोबर घरातलं वातावरणसुद्धा प्रसन्न राहील. तर या प्रकारे छोटीशी सेवा झालेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण अर्पण करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि कमेंट करून नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.